नमस्कार, Shreya CORNER मध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत खूपच मऊ, स्पॉन्जी आणि टेस्टी असा मावा केक. यामध्ये आपण मावा घातल्यामुळे हा अतिशय रिच आणि टेस्टी लागतो, अगदी बेकरीसारखा तयार होतो आणि खास म्हणजे हा आपण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. ओव्हन असो किंवा कुकर, कढई, तुम्ही कशामध्ये देखील हा बनवू शकता, एकदम परफेक्ट हा तयार होतो. हा केक करताना काही आपण टिप्स आणि ट्रिक्स देखील सांगितलेले आहेत, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता तुम्ही संपूर्ण रेसिपी पहा, म्हणजे तुमचा केक कधीच बिघडणार नाही. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. सुरुवातीला एक बाउल घेऊन यामध्ये आपण अर्धा कप बटर घालून घ्यायचे आहे. बटर घेताना हे रूम टेम्परेचरचे घ्यायचे आहे, म्हणजे हे आपण फ्रीजमधून अर्धा तास अगोदर काढून पूर्णपणे रूम टेम्परेचरला आणायचे आणि नंतरच हे वापरायचे आहे. यामध्ये आपण पिठी साखर 1/4 कप घालून घ्यायचे आहे. त्याच कपाने आपण 1/4 कप दही घालायचे आहे. हे तिन्हीही आपण या ठिकाणी एकाच कपाने घालायचे आहे आणि हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स करताना आपण सुरुवातीला ज्या डायरेक्शननी फिरवत आहोत त्याच डायरेक्शननी हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. म्हणजे हे आपण या ठिकाणी फेटून घेत आहोत. आपण विस्कने हे अशा प्रकारे फेटलेले आहे. नंतर यामध्ये अर्धा कप आपण दूध घेतलेले आहे. दूध घालताना आपण थोडे थोडे करून घालायचे आणि हे चांगले फेटून घ्यायचे आहे. हे 2 मिनिटांसाठी आपण फेटलेले आहे. त्यानंतर यामध्ये आपण अर्धा कप खवा घालायचा आहे आणि खवा घालून हे मिक्स करायचे आहे. या ठिकाणी आपला बाउल छोटा पडत आहे, त्यासाठी आपण दुसऱ्या बाउलमध्ये हे घालून घ्यायचे आहे, कारण हे आपल्याला फेटायला व्यवस्थित येत नाही. त्यासाठी आपण एका मोठ्या बाउलमध्ये मिश्रण घातलेले आहे आणि हे आपण चांगले फेटून घेणार आहोत. फेटताना आपण जी सुरुवातीची डायरेक्शन होती त्याच डायरेक्शननी हे चांगले फेटून अशा प्रकारे एकदम हलके होईपर्यंत मिक्स करायचे आहे. यामध्ये आपण खवा घातलेला आहे, तो चांगला मिक्स झालेला आहे. नंतर आपण यामध्ये चाळून घेतलेला मैदा घालून घ्यायचा आहे 1 कप. या ठिकाणी आपण एका कपाचाच केक करत आहोत, त्यासाठी 1 कप आपण सुरुवातीला मैदा चाळून घेतलेला आहे आणि तो यामध्ये घालायचा आहे. नंतर बेकिंग पावडर 1 चमचा घालायचा आहे. या चमच्याप्रमाणे म्हणजे आपले हे मेजरिंगचे चमचे आहेत त्याच चमच्याने आपण अर्धा चमचा आपण या ठिकाणी बेकिंग सोडा घालून घ्यायचा आहे. हे दोन्हीही जर तुम्ही चमच्याप्रमाणे घातले तर तुमची रेसिपी एकदम परफेक्ट अशी होती, म्हणजे तुमचा केक एकदम स्पॉन्जी आणि मऊ असा होतो. हे आपण चांगले मिक्स करून घेणार आहोत. या ठिकाणी हे सर्व चांगले मिक्स केलेले आहे. त्यानंतर मिश्रण आपले घट्ट वाटत आहे, त्यासाठी आपण यामध्ये दूध घालून घेणार आहोत. या कपाप्रमाणे आपण अर्धा कप दूध या ठिकाणी वापरलेले आहे. नंतर 1 चमचा आपण वेलची पावडर घालून घ्यायची आहे आणि पुन्हा हे आपण चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. या ठिकाणी केकचे मिश्रण करताना जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही, हे मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये ठेवायचे आहे. हे पहा, अशा प्रकारे हे फेटून झालेले आहे आणि नंतर आपण या ठिकाणी कुकरचा एक डब्बा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण बटर पेपरला तेल लावून तो याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्यामुळे आपला केक खाली तळाला लागला जात नाही आणि व्यवस्थित असा बेक होतो. नंतर आपले हे मिश्रण याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. मिश्रण घालताना मिश्रणाची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, एकदम मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये आपण हे तयार केलेले आहे आणि हे सर्व याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. सर्व मिश्रण अशा प्रकारे याच्यामध्ये आपण घालून घेतलेले आहे. नंतर हे 2 ते 3 वेळा अशा प्रकारे टॅप करून घ्यायचे आहे. टॅप केल्यामुळे बॅटरमधील हवेचे बुडबुडे निघून जातील आणि केक आपला तयार झाल्यानंतर एकदम स्पॉन्जी असा बनतो. नंतर यावरती आपण गार्निशिंग करून घेणार आहोत. गार्निशिंगसाठी आपण या ठिकाणी कट केलेले बदाम, काजू आणि पिस्ते हे बारीक कट केलेले आहे, हे याच्यावरती घालायचे आहे आणि मस्त हे घालून झालेले आहे. हे बॅटर तयार करताना सुरुवातीला कढई आपण 5 मिनिटासाठी गरम करून ठेवली होती आणि त्याच्यावरती आपण झाकण काढून घेऊया. केक करताना कधीही तुम्ही सुरुवातीला कढई 5 मिनिटासाठी गरम करून घ्यायची, म्हणजे प्रीहीट करून घ्यायची आणि नंतरच कढईमध्ये केक बेक करायचा. कढईमध्ये आपण या ठिकाणी एक स्टँड ठेवलेले आहे, त्यामध्ये तुम्ही प्लेट देखील ठेवू शकता आणि त्याच्यावरती आपला केक टीन ठेवायचा आणि आपण याच्यावरती झाकण ठेवणार आणि झाकण ठेवून आपण सुरुवातीला गॅस आपण मध्यम ठेवायचा आणि मध्यम आचेवर हे आपण 5 मिनिटासाठी बेक करायचे आणि नंतर गॅस आपण कमी करायचा आणि कमी गॅस करून आपण 35 मिनिटासाठी हा केक बेक करणार आहोत. 35 मिनिटं या ठिकाणी जर तुम्ही केक बेक केला तर परफेक्ट असा तयार होतो. कधी कधी गॅसची फ्लेम कमी जास्त असते, त्यामुळे केक बेक व्हायला 40 मिनिटे देखील लागू शकतात. या ठिकाणी आपले 35 मिनिटं झालेले आहे आणि याच्यावरतील झाकण काढून पाहूया. झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता मस्त असा केक आपला बेक झालेला आहे आणि मस्त फुलून तयार झालेला आहे. याचा रंग देखील पाहू शकता मस्त आलेला आहे. यामध्ये एक चाकू किंवा टूथपिक घालून चेक करायचे. चाकू एकदम स्वच्छ निघालेला आहे, म्हणजे हा केक आपला मस्त असा बेक झालेला आहे. एखाद्या वेळेस जर चाकूला थोडे मिश्रण लागले तर समजायचे की केक आपला अजून 5 मिनिटासाठी आपण बेक करून घ्यायचा आहे. त्यासाठी तुम्ही कधी कधी 40 मिनिटासाठी देखील बेक करू शकता. गॅसच्या फ्लेमवर डिपेंड असते की तुमचा केक किती वेळ तुम्ही बेक करू शकता ते. आणि आपला केक या ठिकाणी पूर्णपणे आपण थंड करून घ्यायचा आहे आणि हा थंड झाल्यानंतर याच्या साईडच्या एजेस तुम्ही पाहू शकता डब्बा सोडायला लागतात, म्हणजे हा आपला परफेक्ट असा झालेला आहे. नंतर चाकूने याच्या एजेस आपण मोकळ्या केलेल्या आहेत आणि एक प्लेट घेऊन त्याच्यावरती आपण हा काढून घेणार आहोत. हलक्या हाताने टॅप केल्यानंतर हा लगेच निघतो, कारण आपण यामध्ये बटर पेपर वापरलेला आहे. बटर पेपर काढल्यानंतर तुम्ही याचा रंग पाहू शकता, जसा आपला वरून बेक झाला आहे तसाच हा खालून देखील मस्त असा बेक होऊन याला रंग आलेला आहे. परफेक्ट असा सर्व बाजूने हा केक आपला बेक झालेला आहे. आता आपण या ठिकाणी चाकू घेतलेला आहे आणि चाकूने हा आपण कट करून पाहूया. याचा एक तुकडा कट करून मी तुम्हाला या ठिकाणी दाखवते.
कट केल्यानंतर याचा तुकडा आतमध्ये एकदम जाळीदार आणि मऊ असा झालेला आहे. एकदम ज्याप्रमाणे बेकरीमध्ये केक मिळतो ना त्याचप्रमाणे घरच्या घरी मस्त असा हा केक तयार झालेला आहे. हातात घेऊन दाखवते, हे पहा, दाबल्यानंतर एकदम स्पॉन्जी आणि मस्त असा हा केक तयार झालेला आहे. तुम्ही देखील अशा प्रकारे घरच्या घरी हा केक एकदा नक्की करून पहा. एकदम हलका फुलका आणि मस्त असा घरच्या घरी तयार होतो. खायला म्हणाल तर एकदम टेस्टी झालेला आहे. तुम्हाला जर हे आजची मावा केकची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही देखील हा नक्की बनवून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसेच तुमच्या मित्र मैत्रिणींबरोबर शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा टेस्टी रेसिपींसोबत.